चैत्र महिना म्हणलं की मस्त सुगंधाने घमघमणारी मोहक अशी मोगऱ्याची फुलं आणि घरोघरी केली जाणारी चटकदार चटपटीत अशी आंबे डाळ किंवा कैरीची डाळ, वरून छान असं ओलं खोबरं आणि कोथिंबिरीची पखरण आणि थंडगार अशा काकडीच्या चकत्या, अगदी मस्त चटपटीत असा बेत. त्याचबरोबर थंडगार मनाला आणि शरीराला थंडावा देणारं आल्हाददायक असं पेय पन्ह. तर असं हे कैरीची डाळ किंवा आंब्याची डाळ आणि पन्ह कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी मी jyotipatwardhanchannel चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. कैरीची डाळ किंवा आंबे डाळ करण्यासाठी मी इथं एका पातेल्यात एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. 2-3 वेळा मी स्वच्छ अशी पाण्याने धुवून घेतलेली आहे. एका वाटीसाठी साधारण 2.5 वाट्या पाणी मी यात घातले. डाळ पूर्णपणाने बुडली गेली पाहिजे आणि आता ती आपण झाकून ठेवूया, भिजवत ठेवूया. तर साधारण 4 ते 5 तास मी ही डाळ भिजत ठेवलेली होती. तुम्ही बघू शकताय अशी डाळ जर मधून तोडून बघितली तर अगदी लगेच तुटते. अशी डाळ भिजली पाहिजे व्यवस्थित. आता ही डाळ उपसून घेतोय आपण चाळणीत घालून, त्याचं पूर्ण पाणी काढून घेतलं आणि ही डाळ आता एका मिक्सरच्या भांड्यात घेतली. त्यात अर्धा चमचा जिरं घातलं आणि 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात. त्या मिरच्यांचे असे तुकडे करून मी यात घातलेत मिक्सरच्या भांड्यात आणि हे सगळं आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. ही डाळ अशी जाडीभिरडी किंवा ओबडधोबड वाटून घ्यायची आहे, अर्धी बोबडी अशी, पूर्ण बारीक चटणीसारखी वाटायची नाही आहे. मध्ये मध्ये त्याचे असे डाळीचे दाणे दिसले पाहिजेत. त्याचबरोबर इथं मी एक कैरी धुवून पुसून त्याची सालं काढून खिसून घेतलेली आहे. आता यातला लागेल तेवढाच खीस वापरायचा आहे. डाळीसाठी आधी फोडणी करून घेतोय. त्यासाठी एका पातेल्यात 4-5 चमचे तेल मी अगदी कडकडीत तापवून घेतलं. त्यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग आणि अर्धा पाव चमचा हळद घातली. थोडीशी कढीलिंबाची पानं आणि 2-3 सुक्या लाल मिरच्यांचे तुकडे घातले. हे व्यवस्थित ढवळून घ्यायची आणि आपली ही फोडणी आता गार करत ठेवायची आहे. आता जी डाळ वाटून ठेवली आहे त्यात मी पाऊण वाटी इथं कैरीचा खीस घातला आहे. कैरीच्या आंबटपणानुसार खीस घालायचा आहे. त्याचबरोबर 2 चमचे ओलं खोबरं घातलं, 1.5 चमचा साखर घातली आणि साधारण पाऊण चमचा मीठ घातले. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. हे सगळे जिन्नस तुम्ही तुमच्या अंदाजानुसार किंवा आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कैरीचा खीस आंबटपणानुसार कमी जास्त करू शकता. हे मी आता हातानेच अगदी व्यवस्थित असं कालवून घेते आणि जी गार करत ठेवलेली फोडणी ती यात घालते. याच्यामधलं जे ओलं खोबरं आहे ते ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरी चालेल.
अर्धा एक तास मुरत ठेवल्यावर ही डाळ जास्त छान लागते. आता थोडंसं वरून ओलं खोबरं, कोथिंबीर आणि काकडीनी सजवून सर्व केलेही. अंदाजे 4-5 जणांना ही डाळ पुरू शकेल. आता आपण करतोय मस्त थंडगार असं कैरीचं पन्ह. तर त्यासाठी इथं मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत आणि याचं असं वरचं असं डेक कापून टाकणार आहे. दोन्ही कैऱ्यांचं वरचं डेक कापून एका पातेल्यामध्ये मी या दोन्ही कैऱ्या घेणार आहे अशा पद्धतीने. यामध्ये मी पाणी घालणार नाही आहे पातेल्यात. आता नेहमी जसं आपण कुकरमध्ये वरण भातासाठी पाणी घालतो तसं पाणी घालून जाळी ठेवलेली आहे आणि या कैऱ्यांचं पातेलं त्यात घालून कुकरला वरती झाकण लावून शिजवून घेणार आहे. या कैऱ्या 4 शिट्ट्या करून या कैऱ्या शिजवून घेतल्या आणि त्या व्यवस्थित गार करून घेतलेल्या आहेत. आता या कैऱ्यांची अशी गार झाल्यानंतर सालं काढून घ्यायची. अशा या पद्धतीने सालं काढून घ्यायची. साल काढून झाल्यानंतर आपल्याला या कैरीचा गर काढून घ्यायचा आहे. साल आणि कोयीचा गर काढून घ्यायचा आहे एका चमच्याच्या मदतीने. आता ज्या पातेल्यामध्ये या उकडलेल्या त्याच पातेल्यामध्ये मी याचा असा गर काढून घेते आहे चमच्याच्या मदतीने. हे बघा, अशा पद्धतीने कैरी अगदी छान उकडली गेलेली आहे, त्यामुळं गर पण अगदी व्यवस्थित निघाला. आणि आता हा थोडासा असा मी मिक्स करून घेते गर चमच्याच्या मदतीने, असा थोडासा व्यवस्थित करून घेते. वाटीच्या मदतीने हा आता मोजून घेणार आहे. 1 वाटी गर झालेला आहे हा आणि पहिल्या ज्या पातेल्यात घेतलेला त्याच पातेल्यात परत घेते मी. आणि यात आता मी गूळ घालणार आहे. 1.5 पट गूळ घालणार आहे. 1 वाटी गरासाठी 1.5 वाटी गूळ. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. गुळाऐवजी तुम्ही साखरसुद्धा घालू शकता किंवा गूळ आणि साखर दोन्ही थोडं थोडं घालायचं असेल तर तसंसुद्धा करू शकता. प्रमाण तुम्ही कैरीच्या आंबटपणानुसार ठरवू शकता. हे एका मिक्सरच्या भांड्यात घेऊन मी याला व्यवस्थित असं वाटून घेणार आहे, म्हणजे याची कन्सिस्टन्सी अशी छान होईल. यामध्ये आता मी मीठ घालणार आहे. 1 सपाट चमचा मीठ घातले. तुम्ही थोडं आधी घालून बघा आणि वाटलं तर नंतर वाढवू शकता. आणि 0.75 ते 1 चमचा वेलदोड्याची पूड घातली आहे. थोड्या केशराच्या काड्या घातल्यात. केशरामुळं अप्रतिम असा स्वाद येतो. हे आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. हे आपला तयार झालेला पल्प तुम्ही फ्रीजमध्ये भरपूर दिवसासाठी साठवून ठेवू शकता. याची आता तुम्ही परत एकदा चव बघून हवं तर साखर, गूळ, वेलदोड्याची पूड मिक्स करू शकता. आता या पल्पपासून किंवा पन्ह्याच्या बेसपासून पन्हं कसं करायचं ते बघतोय. एक मोठं फुलपात्र भरून अशी 2 फुलपात्री पाणी मी यात घेतलेलं आहे आणि त्यामध्ये सुरुवातीला 3 चमचे आणि नंतर परत 3 चमचे हे पन्ह्याचं मिश्रण किंवा पल्प ॲड केलेलं आहे. काही जण हे मिक्सरलासुद्धा काढतात, तुम्हीसुद्धा काही सेकंदासाठी हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. हे आता मी व्यवस्थित ढवळून घेते, मिक्सरमधून काढलेलं नाही आहे. पन्हं तयार आहे. ग्लासमध्ये थोडासा बर्फ घालून त्यामध्ये मी हे पन्हं घालते. तुम्हाला हवं तर गार पाणी वापरू शकता, बर्फ नसेल घालायचा तर, किंवा तयार पन्हं फ्रीजमध्ये ठेवू शकता. एवढ्या साहित्यात सुरुवातीला दाखवलेल्या त्या भांड्याप्रमाणे 6 भांडी म्हणजे 6 फुलपात्री किंवा 1 लिटर आणि वर 200 ml म्हणजे 1200 ml असं हे पन्हं तयार होऊ शकतं. अप्रतिम रंग आणि स्वाद.